हिरवं जग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण मुळा या भाजीची माहिती घेणार आहोत. मुळा ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. हा एक प्रकारचा कंद आहे. याची भाजी कोशिंबीर किंवा परोठे करताना मुळ्याला एक प्रकारचा उग्र वास असतो. मुळ्यामधल्या भागात जाड व दोन्ही बाजूंना निमुळत्या आकाराचा असतो. चरक संहितेत मुळ्याला अधमकंद असे म्हटले असून त्याचे औषधी उपयोग सांगितले आहेत. मुळ्याच्या शेंगेला डिंगरी असे म्हणतात. गुजरातीत या शेंगेला मोगरी म्हणतात. या शेंगेची भाजी व रायते बनवले जाते. मुळ्याच्या बीमधून तेल निघते. त्यास वास आणि स्वाद मुळ्यासारखाच असतो. हे तेल पाण्यापेक्षा जड आणि रंगहीन असते. मुळ्याच्या पानाची भाजी बनवता येते. कोवळ्या मुळ्याचे लोणचे करतात. मुळ्याची भाजी घालून मुळ्याला ढोकली केली जाते. कित्येक लोक मुळ्याची पाने व त्यात हरभऱ्याच्या डाळीचे पीठ भरून स्वादिष्ट भाजी करतात. काही लोक मुठिया आणि थालीपीठ करतात. शास्त्रीय मताप्रमाणे मुळ्यात प्रथिने, कर्बोदके, फॉस्फरस आणि लोह असते. त्याची राख क्षारयुक्त असते. मुळा उष्ण गुणधर्माच मुळ्याच्या ताज्या पानांचा रंग आणि बियांमुळे लघवी स्वच्छ होते, मूतखडाही बरा होतो. संत सावतामाळी यांचा एक अभंग आहे. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. या संत सावतामाळी यांच्या अभंगाचा अर्थ असा आहे की शेतीत पिकणारा कांदा, मुळा, भाजीपाला सारख्या साध्या गोष्टीत माझा विठ्ठल देव आहे आणि माझ्या श्रमातून पिकवलेल्या प्रत्येक गोष्टीत मला देवत्वाची अनुभूती येते. म्हणजे ईश्वर सर्वत्र आहे, फक्त आपल्या कर्मात आणि निसर्गात तो दिसतो, असे संत सावतामाळी सांगतात. संत सावतामाळी संत होते व ते आपले शेतीची कामे कधीच त्यांनी सोडली नाही. त्यांच्या कामातून देव दिसला. प्रत्येक कार्यात, प्रत्येक कामात आणि निसर्गातील प्रत्येक घटकात परमेश्वर परमेश्वराचे अस्तित्व शोधणे हाच खरा परमार्थ आहे, असा संदेश मिळतो. आपले काम प्रामाणिकपणे आणि निष्ठेने केल्यास त्या कामात देवत्व प्राप्त होते, असे संत सावतामाळी सांगतात. जेवताना कच्चा मुळा खावा. कोवळ्या मुळ्याची कोशिंबीर खाल्ल्याने चांगली भूक लागते व अन्न व्यवस्थित पचते. मुळ्यात ज्वरनाशक गुण आहे, त्यामुळे तापात मुळ्याची भाजी खावी, त्याने खूप फरक पडतो.
थंडीत भूक वाढते, अशा वेळी मुळा खाल्ल्याने गॅसेसचा त्रास कमी होतो. मुळ्यात असणाऱ्या असणाऱ्या रुग्णांना मुळ्याची पाने अथवा त्याचा रस दिल्याने फायदा होतो.